आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
पाचोरा तालुक्यातील हिवरा धरणाचा कॅनल फुटल्यानं लाखो लिटर पाण्याची नासाडी, 15 गावे संकटात येणार. दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची काँग्रेसनं केली मागणी. सविस्तर बातमी अशी की तालुक्यातील खडक देवळा येथील हिवरा मध्यम प्रकल्पाचा डावा कालवा फुटल्यानं पाण्याचं आवर्तन बंद करण्याच्या प्रयत्नात दरवाजे नादुरुस्त झाल्यानं लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली असून या घटनेतील दोषींवर कारवाईची मागणी काँग्रेसनं केली आहे. हिवरा मध्यम प्रकल्पात पाणीसाठा पुरेसा नसताना देखील उजवा आणि डाव्या कालव्याच्या पाटचारीमध्ये घाईघाईत वरिष्ठ अधिकाऱ्यांना चुकीचं पाणीसाठ्याची माहिती देऊन पाणी सोडण्यात आलं. या पाण्याचं नियोजन करण्यात आलं नव्हतं. त्यातच पाणीसाठा कमी शिल्लक राहिल्यानं पाण्याचा व्याप कमी होता, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचू शकलं नाही. यातच काल रात्री अचानक धरणाच्या बाजूला असलेला डाव्या कालवा फुटल्यानं ग्रामस्थांनी प्रकल्पातील जबाबदार कर्मचाऱ्यांना तातडीची सूचना केली. यावरून सदर कर्मचाऱ्यांनी दरवाजे बंद करण्याऐवजी उघडण्याची प्रक्रिया झाल्यावर पाण्याचा प्रवाह जोरात सुरू झाल्यानंतर लाखो लिटर पाण्याची नासाडी होत असताना ग्रामस्थ उघड्या डोळ्यांनी पाणी वाहताना बघत होते. लघु पाटबंधारे विभागाचे वरिष्ठ अधिकारी not reachable होते. अशातच काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांना खडकदेवळा ग्रामस्थांनी घटनेची माहिती दिली. सोमवंशी यांनी तात्काळ उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे यांना कळवलं असता त्यांनी नायब तहसीलदार BD Patil, तलाठी श्री बागुल यासह मेकॅनिकल आणि पथक रवाना केली असता नवीन गेट तयार करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. आता लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली असून याचं ऑडिट व्हावं आणि या दोषींवर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे यांच्याकडे दिली आहे. IBN समाचार LIVE, Pachora.
पाचोरा तालुक्यातील हिवरा मध्यम प्रकल्प जो आहे त्याच्यामध्ये 17 गावांची पाणीपुरवठा यंत्रणा त्या धरणावर अवलंबून आहे, त्या प्रकल्पावर. आणि आज डावा कालवा फुटल्यामुळे, अचानक डावा कालवा फुटला, पाण्याचा प्रेशर वाढल्यामुळे त्या ठिकाणी अचानक एका म्हणजे त्या गेट बंद करायचं, गेट तांत्रिक नादुरुस्त झालं, त्यामुळे की गेट बंदऐवजी उघडल्या जोरात गेल्यामुळे ह्या पाण्याच्या फ्लोमध्ये दोन लोकांच्या, गरीब लोकांच्या वीट भट्ट्या वाहून गेलेल्या आहेत. त्यांचं जवळजवळ 5 ते 10 लाख रुपयाचं वीट भट्ट्यांचं नुकसान झालं. त्याचसोबत गरिबांचे जे घरं होते खडकदेवळा बुद्रुकमध्ये काही गरिबांच्या घरामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे. लाखो लिटर पाणी हे नदीमध्ये वाहून गेलेलं आहे. या घटनेमध्ये जे दोषी कर्मचारी आहेत त्यांच्यावर तात्कालिक ग्रामस्थांनी खूप प्रयत्न केले, वरिष्ठांनी कोणीही दखल घेतली नाही.
इथले प्रांत अधिकारी जे आहेत भूषण आहिरे यांना मी तात्काळ फोन केल्यामुळे त्यांनी तात्काळ दखल घेतली आणि त्यामुळे गेटचं काम सुरू आहे. तोपर्यंत धरणातून अनेक बहुतांश साठा हा कमी झालेला आहे. येणारी पाणी टंचाई जी आहे त्याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा गंभीर प्रकार आहे. कमी पाण्याची समस्या खूप मोठी वाढणार आहे, म्हणून दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी ही काँग्रेसकडनं मी मागणी केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.